Hello, good morning. आता सकाळचे वाजलेले आहेत 9. तर काल आपण ज्या प्रकारे उज्जैन एक्सप्लोर केलं तसंच आज आपण करणार आहोत इंदोर. तर इंदोरमध्ये बघण्यासारखं काय आहे तर अहिल्याबाई होळकरांचा राजवाडा आहे, त्यानंतर बडा गणपती आहे, त्यानंतर शीश महल आहे, अजून कोणतं आहे?
लालबाग पॅलेस.
लालबाग पॅलेस. तर अशा प्रकारे अन्नपूर्णा टेम्पलसुद्धा आहे.
अन्नपूर्णा टेम्पल.
तर अशा प्रकारे हे ठिकाणं आहेत ती आज आपण एक्सप्लोर करणार आहोत.
इंदूरमधील श्री बडा गणपती हे प्रसिद्ध मंदिर आहे. येथे जगातील सर्वात मोठी गणेश मूर्ती आहे. या मंदिराची निर्मिती सुमारे 125 वर्षापूर्वी श्री नारायण दाधीच यांनी केली होती, ज्यांना त्यांच्या 16व्या वर्षी स्वप्नात विराट गणपती बाप्पा दिसले होते. इथली महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे प्रवेश विनामूल्य आहे.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आज इंदोर सिटी एक्सप्लोअर करतोय. तर इंदोर सिटीमधलं पहिलं आपलं बडा गणपती एक्सप्लोअर करून झालेलं आहे आणि दुसरा जो स्पॉट आहे ते म्हणजे अन्नपूर्णा टेम्पल. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, तर हे आहे अन्नपूर्णा टेम्पल. तर आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही माहिती नाही आहे, तर आपल्याला शक्य तेवढं आपण एक्सप्लोअर करूया. मी आता इंदोरच्या एका चौकामध्ये उभा आहे आणि माझ्या मागे जे प्रवेशद्वार आहे तर ते आहे अन्नपूर्णा देवीचं टेम्पलचं प्रवेशद्वार आहे. त्यानंतर आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत अन्नपूर्णा टेम्पल कसं आहे.
अन्नपूर्णा मंदिर हे मध्य प्रदेशातील इंदूर येथील क्रांती कृपलानी नगर येथे स्थित देवी अन्नपूर्णा पार्वतीचे अवतार आहे. मंदिराची प्रमुख देवता अन्नपूर्णा देवी आहे. हे मध्य प्रदेशातील सर्वात प्रसिद्ध आणि जुन्या मंदिरांपैकी एक आहे. मा अन्नपूर्णा ही अन्न आणि पोषणाची देवी आहे. ती देवी पार्वतीचं रूप आहे. हिंदू धर्मात पूजा आणि अन्नदानाचे खूप महत्त्व आहे. अन्नपूर्णा मंदिर हे केवळ अनेक भाविकांसाठी एक ठिकाण नाही, तर ते इंदूरमधील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ देखील आहे. ते इंदूर जंक्शनपासून 6 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर 9व्या शतकात बांधले गेले आणि 1959मध्ये महामंडलेश्वर स्वामी प्रभानंदगिरी महाराज यांनी पुनर्बांधणी केली. प्रवेशद्वार 4 हत्तींवर उभे होते आणि 1975मध्ये बांधले गेले.
इंदूरचा राजवाडा हा होळकर राजवंशाचा एक ऐतिहासिक वारसा असून तो इंदूर शहराच्या मध्यभागी स्थित आहे आणि ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्ट्या महत्त्वाचा आहे. येथे राजवाड्याचे आर्किटेक्चर पाहण्यासारखे आहे, जे मराठा आणि युरोपियन शैलीचे मिश्रण.
तर आपण आत्ता ज्या ठिकाणी आहोत तो आहे इंदोर पॅलेस, म्हणजे अहिल्याबाई होळकरांचा वाडा, जो राजवाडा आहे तो आहे. तर माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल तर हे त्याचं प्रवेशद्वार आहे. त्यानंतर वाडा हा इथे अशा प्रकारे आहे, तुम्ही पाहू शकता.
हा राजवाडा होळकर राजवंशाचे निवासस्थान होता आणि इंदूरच्या समृद्ध इतिहासाचा अविभाज्य भाग आहे. राजवाड्याच्या वास्तुकलेमध्ये भारतीय आणि युरोपियन शैलीचे सुंदर मिश्रण दिसून येते. हा राजवाडा केवळ एक इमारत नसून तो इंदूरच्या सांस्कृतिक वारसाचा आणि कलात्मकतेचा प्रतीक आहे. राजवाडा इंदूर शहराच्या एका गजबजलेल्या भागात राजवाडा चौकात आहे. हा इंदूरमधील एक महत्त्वाचं आणि भेट देण्यासारखं पर्यटन स्थळ आहे. या राजवाड्याचे बांधकाम 1747मध्ये होळकर राजघराण्याचे संस्थापक मल्हारराव होळकर यांनी सुरू केले. हे होळकर शासकांचे निवासस्थान होते आणि त्यात शाही समारंभ आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन यासारख्या महत्त्वाच्या घटना घडल्या. राजवाड्याची भव्य वास्तुकला ही राजघराण्याच्या भव्यतेचे प्रतीक आहे. 7 मजली राजवाड्यात गुंतागुंतीचे कोरीवकाम, कमानी आणि खांब आहेत, जे ते बांधणाऱ्या कारागिरांच्या कौशल्याचे प्रदर्शन करतात. राजवाड्याचे प्रवेशद्वार एक भव्य कमानी आणि मध्यवर्ती हॉल आहे, ज्याचा दर्शनी भाग अलंकृत बाल्कनी आणि झरोखे आहे, ज्याच्या समोर कारंजे आणि काही कृत्रिम धबधबा असलेली हिरवीगार बाग आहे. इंदोर सिटी एक्सप्लोअर केल्यानंतर आता आपण येऊन पोचलो आहे ओंकारेश्वर मंदिरामध्ये. नर्मदा आणि कावेरी नदींच्या संगमावर स्थित ओंकारेश्वरला दोन पवित्र नद्या आणि नर्मदेच्या पाण्याच्या विलिनीकरणामुळे हिंदू धार्मिक प्रतीक ओमचे स्वरूप देण्यात आले आहे. त्याचे नाव ओंकारावरून आले आहे, जे भगवान शिव यांचे नाव आहे. मांधाता बेटावर स्थित ओंकारेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. येथे ओंकारेश्वर आणि अमकेश्वर अशी दोन प्राचीन मंदिरे आहेत. तीर्थक्षेत्रांव्यतिरिक्त या पवित्र शहरामध्ये स्थापत्य चमत्कार आणि नैसर्गिक सौंदर्य देखील आहे. मध्य प्रदेशमध्ये स्थित ओंकारेश्वर भारतातील सर्वाधिक पवित्र शहरांपैकी एक आहे.
तर काल आपण महाकालचं दर्शन घेतलं, त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आलो आहोत ओंकारेश्वर Jyotirlinga इथे. तर माझ्या पाठीमागे जे आहे ते ओंकारेश्वरचं मंदिर आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि अजून एक छान व्ह्यू आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी, तो नर्मदा नदीचा आहे. तर हे जे मंदिर आहे ते नर्मदा नदीच्या किनाऱ्यावरती आहे. तर ओंकारेश्वर जे मंदिर आहे तर त्या ठिकाणी दुसरं एक मंदिर आहे ममलेश्वर Jyotirlinga. इथली जी लोकल लोक आहेत तर जे ममलेश्वर मंदिर आहे त्याला ज्योतिर्लिंग म्हणूनच समजतात.
मध्य प्रदेशमध्ये स्थित ओंकारेश्वर भारतातील सर्वात पवित्र शहरांपैकी एक आहे, जे ओम प्रतीक चिन्हाच्या आकारासारखं दिसतं. संपूर्ण परिसर डोंगरांनी वेढलेला आहे आणि ते एक अतिशय सुंदर दृश्य तयार करतं. बेटाभोवती प्रदक्षिणा अतिशय धार्मिक मानली जाते. धार्मिक प्रवासाच्या दृष्टिकोनातून ओंकारेश्वर खूप चांगले आहे. येथे तुम्हाला बहुतेक मंदिरं दिसतील. संपूर्ण भारतातील सर्वात पवित्र मंदिरांपैकी एक ओंकारेश्वर किंवा ओंकार मंधाता मंदिर हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे मंदिर नर्मदा आणि कावेरी नदीच्या मिलनबिंदूवर असलेल्या मांधाता नावाच्या बेटावर आहे. या बेटाचा आकार हिंदू ओम चिन्हासारखा आहे. या बेटावर अनेक मंदिरं आहेत आणि ज्योतिर्लिंग ममलेश्वर देखील आहे. हे मंदिर त्याच्या धार्मिक मूल्यांव्यतिरिक्त वास्तुकलेसह सुंदर कोरीवकामासाठी देखील लोकप्रिय आहे. मंदिराच्या तळमजल्यावर स्थापित ज्योतिर्लिंग पाण्यात बुडालेले आहे. मंदिर सकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत खुले असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथपर्यंतच थांबूया आणि भेटूया पुढच्या भागात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, त्यानंतर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा की व्हिडिओ कशा प्रकारे झालेला आहे. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत हर हर महादेव.